हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आहे तुळजापूरला आणि सध्या पेट्रोल पंपावरती आहे, पेट्रोल भरतोय. हे बघा, पेट्रोल भरतोय, निघालो तुळजापूरला. गाडीवरचा प्रवास. ट्रेनने जायचं ठरवलं होतं मित्रांनो आणि ओंकारचे पप्पा म्हणाले ट्रेनने नको, आपण आपल्या गाडीनेच जाऊयात. मग म्हणून आम्ही गाडी फुल करायला थांबलोय. हे बघा, ओंकारचे पप्पा तिथे जर्किंग घालून थांबलेले आहेत. बघा, आम्ही आता दर्शनाला जातोय tuljapur आणि आमची घरची लक्ष्मी शिवी लक्ष्मी आणि अक्कलकोटचे महाराज स्वामी समर्थ महाराज आणि आमच्या घरचे देव सिद्धप्पा महाराज. आम्ही उद्या 4-5 देव करून येणार आहोत गाडीवरती. तुम्हाला सगळ्या ठिकाणचे video आणि फोटो दाखवणार आहे. बाय.